आज आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने मंचर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. आमचे मित्र पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर काल बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता नारायणगाव या ठिकाणी बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यासाठी जो मेळावा आयोजित केला होता, त्या मेळाव्यातील महिलांची दृश्य घेऊन, त्यांच्या बाईट घेऊन त्या त्यांनी त्यांच्या चॅनलवर प्रसारित केल्या आणि त्यानंतर तेथे उपस्थित असणाऱ्या सर्व एजंटांचा भांडाफोड झाला. त्या एजंटांनी तेथील महिलांकडून आणि त्या मजुरांकडून पैसे गोळा केले होते आणि ते जाहीर झाल्यानंतर चिडून जाऊन सचिन तोडकर यांच्यावर जीवघेणा हल्ला त्या एजंटांनी केलेला आहे. हा हल्ला करत असताना त्यांनी पत्रकारितेवर घाला घातला आहे असं म्हणायला पाहिजे. आणि त्याच्या पुढची बाब अशी की या बांधकाम मजुरांची बाजू घेऊन त्या ठिकाणी काही राजकीय पुढारी आले. सूरज वाजगे नावाचे राजकीय पुढारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बेछूट आरोप केला की सचिन तोडकर यांनी महिलांना मारहाण केली. पत्रकार काम करत असताना नेहमी जबाबदारीने वागत असतो. त्या ठिकाणी आपण जर व्हिडिओ दृश्य पाहिली तर सचिन तोडकर यांनी आपले हात पूर्णपणे वर केले होते, त्यांनी स्वतःला सरेंडर केलं होतं. त्या अवस्थेत ते उभे होते. मात्र त्यांच्यावर हा चुकीचा आरोप केलेला आहे आणि चुकीचा आरोप कुणी केलाय तर एका राजकीय पुढाऱ्यांनी केलाय. ज्या राजकीय पुढाऱ्यांसाठी पत्रकार नेहमी तत्पर असतात, त्यांच्या छोट्या मोठ्या बातम्या पत्रकार देत असतात आणि विशेष म्हणजे सूरज वाजगे यांच्या गाडीत सुद्धा नेहमी पत्रकार असतात आणि हे सूरज वाजगे यांनी पत्रकारितेवर घाला घातलेला आहे. तर मी त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो. सचिन तोडकर यांच्यावर जो हल्ला झालाय तो हल्ला तर निषेधार्ह आहेच, परंतु जो खोटा आरोप केलाय तो सुद्धा निषेधार्ह आहे. आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघ व आमचे इतर सर्व सहकारी पत्रकार यांनी आज नारायणगाव मंचर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनलाही निवेदन देणार आहोत. तर मी सर्व पत्रकारांच्या वतीनं हल्ला करणाऱ्या एजंटांवर आणि खोटा आरोप करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करतो.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.